नमस्कार, मी Vijaya Waman. निवडणुकांचा प्रचार सुरू झाल्यानंतर नगर शहरामध्ये जेव्हा येऊन थांबतो त्यावेळी एका व्यक्तिमत्वाचा उल्लेख करावाच लागतो, ते म्हणजे अनिलभैय्या राठोड. आज सुजय विखे असो किंवा Nilesh Lanke असो, दोघांपैकी नेमकी अनिलभैय्या राठोड कुणाच्या पाठीशी उभे राहिले असते असा प्रश्न निर्माण होतो. त्या पलीकडे जाऊन सुद्धा जर 2019चा प्रचार आठवला तर अनिलभैय्या राठोड हे जर नसते तर सुजय विखे पाटील हे नगर शहरामध्ये पाय ठेवू शकले नसते, अशी परिस्थिती निर्माण झाली होती असं त्यांचे शिवसैनिक सांगत असतात. नेमके 2019च्या प्रचारामध्ये काय घडलं होतं आणि आत्ताच्या डेटला काय घडतंय यावरच आधारित आपण आज अनिलभैय्या राठोड यांचे जे सच्चे मावळे आहे, शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. एकंदरीत आत्ताची जी सगळी परिस्थिती आहे, अनिलभैय्या राठोडांना कुठेतरी मिस करतात का?
तुम्हाला सांगतो, या नगर शहरात कोणालाही जर राजकारण करायचं असेल तर अनिल भैयाच्या नावाशिवाय या ठिकाणी कोणीच उभा राहू शकत नाही, हे आम्हा सर्व शिवसैनिकांना माहिती आहे. आम्हाला वाटलं 2019ला आम्ही विखेंना आधार दिला म्हणजे आमचे प्रश्न सोडतील, आमच्या पाठीशी उभे राहतील आणि सामान्य शिवसैनिकाला न्याय मिळेल या भावनेतून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. परंतु असं खंजीर खुपसणारं नेतृत्व या महाराष्ट्रात नाही हे आम्हाला पाहायला मिळालं. कारण आम्ही जीवाचं रान केलं, सकाळ संध्याकाळ पायाला भिंगरी बांधून त्या विखेसाठी आम्ही पळत राहिलो. असा भैया असतील, आज सामान्य शिवसैनिक असेल, कारण आम्ही पाहिलं भैयाच्या बोटं फुटले प्रचार करताना, परंतु या माणसाने त्या बोटाची किंमत काय केली आम्हाला माहिती आहे. विधानसभेला त्याच भैयाच्या विरोधात हा माणूस विरोधकाशी हातमिळवणी केली, भैयाला पाडण्याचं काम केलं आणि म्हटले नगर शहरात फार दहशत आहे, तुमच्या दहशतीला मी पाठिंबा देतो, ती दहशत नगर शहरातली संपवतो, केडगावात घर बांधतो, केडगावला येऊन राहतो. अरे आम्हाला तुझ्या दहशतीची संपवण्याची काही आवश्यकता नाही. आमच्या मनगटात बाळासाहेब ठाकरेची ताकद आणि उद्धव साहेबाची ताकद आमच्या पाठीशी, आम्हाला का अशा लुंग्या सुंग्याच्या मदतीची गरज नाही. आणि आम्ही पाहिलं की हा माणूस जर आमच्यासाठी इतकं करत होता तर त्यांनी विरोधकाशी हातमिळवणी केलीच नसती ना. आज जर पाहिलं केडगावाचे आमचे कोतकर असतील, नगर शहराचा आमदार संग्राम भैया जगताप असतील, अरे यांना तुम्ही शिव्या देत होता, त्यांची दहशत संपवता असं बोलत होता आणि आज तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले.
त्यांचं म्हणणं असं आहे की आता आम्ही जरी संग्राम जगताप यांच्या मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी आम्ही 5 वर्षातील त्यांची दहशत संपवली, आता त्यांच्या नावावर एकही गुन्हा दाखल नाही आणि कुठे ऐकायलाही भेटलं नाही.
तुम्हाला सांगतो, त्यांची दहशत संपवणारा एकच वाघ होता, तो म्हणजे अनिलभैय्या राठोड. तुम्ही काय दहशत संपवली? तुम्ही हाताशी हात मिळवणी केली.
तुम्ही समझोता केला, मला हे द्या, तुला मला ते देतो, याच्यावर समझोता तुमचा झाला. आम्ही शिवसैनिक एवढे भावले नाहीत ना, त्या भैयाबरोबर आमचं आयुष्य गेलेलं आहे. आम्ही आमच्या संसारावर तुळशी पात्र ठेवलेले आहेत. आणि या नगर शहरात दहशत कशी संपल, दादागिरी कशी संपल, आम्हाला आमच्या जीवनाचं कधी भीती नसती, भीत नाहीत आम्ही कधी. पण परंतु असं नेतृत्व होतं, आम्हाला आमचे प्रश्न नव्हते सोडायचे. नगर शहरावर होणारा अन्याय, होणारी दहशत ही कमी झाली पाहिजे, हे संपलं पाहिजे. विखे साहेब म्हणले होते आम्ही केडगावात येऊन घर बांधतो, मी तिथंच राहायला येतो. अहो हेच विखे साहेब निवडून आल्यापासून केडगावात कधी फिरकले नाही. आणि जे पुलिंग बूथवर आमचे 2-3 कार्यकर्ते बसले होते त्याच्यातला एक मेला, त्याच्या अंत्यविधीला सुद्धा आले नाही किंवा त्याला एखादं सहानुभूतीचं पत्र सुद्धा पाठवलं नाही. हे विखे साहेब आहेत, यांचा काय आदर्श घ्यावा आणि यांना जनतेने कसं मतदान करावं हा प्रश्न पुढे पडतो. अहो हे आमदार निलेशजी लंके आहेत ना, हे एक सामान्याचं लेकरू आहे, सामान्य घरात वाढलेलं आहे, म्हणून आम्हाला सहानुभूती आहे, म्हणून आदर आहे. आमचं लेकरू आहे, जरी लंके साहेबाचे काही हे झालेलं असेल परंतु आमच्या परिवारात वाढलेलं लेकरू आहे, त्याच्यामुळं आम्हाला आमच्या लेकरावर आमचा विश्वास आहे. त्याच्यामुळं आज आम्ही उद्या काय भविष्यात घडल त्याचा विश्वास नाही, परंतु आम्ही आज प्रत्येक शिवसैनिक आमच्या जीवाचं रान करून लंके साहेबाला साथ देणार हे निश्चित आहे. यामध्ये आपण पाहिलं अनेक शिवसैनिक आहेत, लंके साहेब आमचं असल्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी धावपळ करतो, धावपळ करत राहू आणि लंके साहेबही आमच्या विचाराशी सहमत राहतील यात आम्हाला कुठलीही शंका नाही.
ठीक आहे. आपल्या मागे वरून तिथे एकदा तो जो फोटो दिसतोय की बाळासाहेब ठाकरे हे स्वतः अनिलभैय्या राठोड यांच्या कपाळाला तो गुलाल, तो गंध लावतायत, म्हणजे हे एक निष्ठेचं प्रतीक आहे. पण तुम्हाला जर सांगायचं झालं तर मागच्या 2-3 सभांमध्ये विखेंच्या सभेतून असं बाहेर आलंय की जर आज अनिलभैय्या राठोड असते तर ते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले असते. आता हा गुलाल आणि ते खरोखर गेले असते का?
अहो, ही कल्पना करणंच मुळात मूर्खपणाची आहे. ज्या माणसानी 40 वर्ष निष्ठेने साहेबांच्या, बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून आणि उद्धव साहेबांबरोबर काम केलं, 4 वेळा प्रलोभन आले होते, छगन भुजबळ फुटले त्यावेळेला भैयांना खूप मोठं प्रलोभन होतं, मंत्रिपद देतो तुम्हाला, मी पैसे देतो, पण त्यावेळेलाही भैया फुटले नाही. भैया हे निष्ठावंतांचे महामेरू होते, भैया कधीच फुटले नसते. यांनी किती काही वल्गना करून द्या, अनिलभैय्या राठोड गद्दार नाही, गद्दार होणं शक्य नाही.
बरं. आम्ही ज्या बातम्या ऐकल्यात त्या अशा आहेत की नगर शहरामध्ये 2019ला सुजय विखे पाटील हे त्यांचा पाय ठेवूच शकले नसते, पण अनिलभैय्या राठोड यांच्या पाया ते पडले आणि तिथून पुढे जे आहे तो सुजय विखेंचा प्रचार सुरू झाला. हे जे आरोप आणि हे ज्या चर्चा सुरू आहेत या तथ्य आहे?
एकदम सत्य आहे, ते येऊ शकले नसते. त्यावेळेला सगळ्यांना माहिती आहे की समोरच्या उमेदवाराची दहशत किती आहे.
सुजय विखे हे उत्तरेतले होते, त्यांचा इकडं काही दक्षिणेत संबंध नव्हता, परंतु अनिल भैयांचे पाय धरल्यामुळे आणि अनिल भैयांनी जीवाचं रान केल्यामुळे त्यांना या नगर शहराच्या नगर दक्षिणमधून विधानसभेच्या मतदारसंघातून प्रचंड असा लीड केवळ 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 भैयांमुळे मिळालेला आहे. अन्यथा ते या ठिकाणी उभेच राहू शकले नसते, इतकी या समोरच्या पार्टीची दहशत होती.
बरं. सुजय विखे पाटील यांच्याशी जेव्हा आम्ही बातचीत केली तेव्हा ते म्हटले की अनिलभैय्या राठोड यांनी माझा प्रचार त्यावेळी खूप प्रामाणिकपणे केला, मी त्यांचे ऋणी पण आहे किंवा थोडक्यात त्यांनी नाव पण घेतलं. खरोखर सुजय विखे अजूनही जे अनिलभैय्या राठोडांचे उपकार त्यांच्यावर झाले त्याला मानतायत?
विखे हे स्वार्थी लोक आहेत. त्यांचं काम झालं की ती कोणाला विचारत नाही. या ज्या पद्धतीने अनिल भैयांनी त्यांचं काम केलं, भारतीय जनता पार्टीचे ते उमेदवार होते, पण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असताना आम्ही शिवसैनिक भारतीय जनता पार्टीचे लोक नव्हते काम करत, त्यामुळे भैयाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं की आपल्याला जबाबदारी आहे, हे आपण आपण पार पाडायची आहे. आणि अशा जबाबदारी ती भैयांनी घेतल्यानंतर ती पेलायची जबाबदारी आमच्या शिवसैनिकामध्ये आहे, ती ऊर्जा शिवसैनिकेमध्ये आहे. असं इतक्या भयानक काम आम्ही त्या पद्धतीने केलं आणि ह्या विखेंना 58,000चा लीड दिला. आणि त्या विखेंनी गेल्या 5 वर्षात कुठलंही नगर शहरात त्यांचं एकही काम नाही. उड्डाणपुलाचं त्यांनी नाव घेणं पण चुकीचंच आहे. उड्डाणपूल हा दिलीप गांधी आणि अनिल भैया आंदोलन याच्यातून उभा राहिलेला उड्डाणपूल आहे. त्यांनी त्याचं नाव घ्यायचं कारण येत नाही. त्यांनी त्या रस्ते रस्ते म्हणतात आम्ही केलेले, हे आमचे जे पहिले खासदार होते त्यांनी हे बायपासचे रस्ते वगैरे केलेले आहे. बायपासचा त्यांच्या रस्त्याचा काही संबंध नाही. आणि नगर ते मनमाड हा रस्ता अजूनपर्यंत करू शकले नाही त्यांच्या घरी जाण्यासाठी, तो पण रस्ता नाही केला. पाथर्डी शेवगाव इकडून जाणारे जे रस्ते होते, सोलापूरला जाणारा जामखेड रस्ता, आमचे Nilesh Lanke जे होणारे खासदार आहेत त्यांनी उपोषण केलं आणि त्यांच्या माध्यमातून रस्त्याचे काम, अधुरे पडलेले रस्त्याचे कामं ही निलेश लंकेच्या माध्यमातून चालू झालेले आहे. आणि
तुम्ही उड्डाण पुलाचा, मी थोडे थांबवते, उड्डाण पुलाचा मुद्दा मांडला. तुम्ही म्हणतात की याचं पूर्ण श्रेय दिलीप गांधी आणि अनिलभैय्या राठोडांचं आहे, पण आम्ही जेव्हा त्यांच्यासोबत बोललो ते म्हटले जर श्रेय त्यांना द्यायचं झालं तर 2002 सालापासून नारळ फुटत होते, ते माझ्या कारकिर्दीतच पूर्ण झालं ना.
अहो 2002 सालापासून ज्यावेळेस बांधकाम अशोका ग्रुपवाल्यांनी त्यावेळेस उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात केली होती. आता काही लोकांचे हॉटेल त्याच्यामध्ये जातील म्हणून त्या ठेकेदाराला इथून पळून लावलेला आहे. त्याच वेळेस अशोका ग्रुपच्या माध्यमातून हा ब्रिज झाला असता, त्यावेळेस त्याच्यात तो काम रखडलं गेलं. उद्घाटनं झाली म्हणजे काय, म्हणजे त्या ठेकेदाराला पळून लावलं ना. आणि हे ठेकेदाराला पळून लावले अख्ख्या नगर शहराला माहिती आहे कोणी पळून लावलेलं आहे. आणि नगर शहरामध्ये जवळच काम करत असताना अनिल भैयांचे या नगर शहराला भयमुक्त करायचो हे एक नारा होता. 24 तास उपलब्ध असणारा अनिल भैया आणि त्यांच्या माध्यमातून आता सेम अनिल भैयाची कॉपी हे निलेशजी लंके या माध्यमातून आपण अनिल भैयाचा श्रद्धांजली जर निलेश लंकेला निवडून आणल्यानंतरच अनिल भैयाला श्रद्धांजली वाहिली जाईल आणि ही अनिल भैयांच्या माध्यमातूनच निलेश लंके हे अनिल भैयांचे कार्यकर्ते आणि त्यांचा शिष्य होता आणि त्याच्या माध्यमातून हे खासदार 100% खासदार होणार. हे याचं पार्सल प्रवरेचं पार्सल हे ह्याच वेळेस परत जाणार आहे. 2029 साली हे आपल्याकडे नाही आहेत, कारण त्या भागातला ते रिझर्वेशन उठणार आहे. मग हे 29 साली येणार नाही. मग आत्ताच यांना इथून ते 29 सालाची वाट न बघता आत्ता यांना तिथं पाठवून द्यायचं आहे.
बरं, ठीक आहे. सुजय विखे पाटील यांनी 2019 ते 2024 या काळात त्यांचं म्हणणं आहे की मी मोठ्या प्रमाणावरती विकास केलेला आहे. मग असं कोणते कारण आहेत की तरी अजूनही उत्तर दक्षिण यामध्येच खेळलं जाते? विकास केला की नाही केलाय? आणि त्यांनी सांगितलेला प्रश्न की निलेश लंकेंप्रमाणे अनिलभैय्या राठोड हेही 24 तास सगळ्यांना अवेलेबल होते, मग 2019ला अनिलभैय्या राठोडांचा पराभव झाला कसा?
मॅडम, अगोदरच्या तुमच्या दोन प्रश्नांचे उत्तर मी देऊ इच्छितो. तुम्ही जे म्हणले 5 वर्षामध्ये त्यांनी कुठलीही दहशतवाद केला, कुठली दंगल झाली. मागच्या 3 महिन्यापूर्वी आमचा मित्र ओमकार भागानगरे या मुलाचा खून झाला. ते कार्यकर्ते कुणाचे होते हे सुजय विखेंना माहीत नसेल तर मी सांगू इच्छितो. आत्ता जे तुम्ही म्हणता ना की त्यांनी कुठल्याही 5 वर्षामध्ये दहशत केली नाही, कुठली दादागिरी केली नाही, कुठले गुंड पाळले नाही, त्यांनी त्यांचे ते तपासावे. आणि राहिला दुसरा मुद्दा की तुम्ही जो म्हणता 2019 ते 2024 तुमचे 5 कामं असे दाखवा आम्हाला की तुम्ही खासदार म्हणून नगरकरांच्या सेवेत उतरला. तुम्ही म्हणले साखळीचं पाणी आणतो, मी फॉर्मसुद्धा भरणार नाही. नगर शहराच्या पूर्ण ग्रामीण भागामध्ये साखळीचं पाणी आणणार, जर मी आणू शकलो नाही तर मी फॉर्मसुद्धा भरणार नाही. तुम्ही फॉर्म भरला तिथं तुम्हाला वाकळीत तुम्ही गेले तर तिथल्या लोकांनी तुम्हाला हाकलून दिलं अक्षरशः. तुम्ही अगोदर आम्हाला वचन काय दिलं होतं आणि तुम्ही आमच्याकडे मतं मागायला आलात कसा? इतकं दुर्दैव सुजय विखेंचं आत्ता सध्याला आहे. त्यामुळे येणाऱ्या 13 तारखेला मतदार रूपी आशीर्वाद हे 100% निलेश लंकेंच्या पदरात पडणार, याच्याबद्दल कुठलीही तीळ मात्र शंका या शिवसैनिकांच्या मनात नाही.
त्यांची 5 विकास कामं तुम्ही म्हटली, हा प्रश्न मीही त्यांना केला होता. त्यामध्ये त्यांनी उड्डाण पूल सांगितला, त्यांनी बायपासचा त्यांचा रोड सांगितला, आणखी बरेचसे रोड जे आहेत ते केलेले, मेहकरी फाट्याच्या तिथला जो रोड आहे, असे बरेचसे रस्त्यांचे कामं जे आहेत त्यांनी मार्गी लावलेले आहेत. मग तरी पण हा प्रश्न का?
मॅडम, बायपास रस्ता करायचा असून तो काय 5 वर्षात होत नाही.
उड्डाणपूल करायचा असेल तो काय 5 वर्षात होत नाही. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही जो म्हणता 2002मध्ये त्याचा नारळ फुटला होता, अनिल भाई यांच्या कुठल्या कार्यकर्त्याचं तिथं हॉटेल होतं, तिथं पेट्रोल पंप होता किंवा कुणाचं हॉस्पिटल होतं, त्याच्यामुळे भैयांनी विरोध करायचा कुणासाठी? भैयांचं एकाही कोणत्याही कार्यकर्त्याचं त्या ब्रिजच्या खाली आजसुद्धा आजच्या तारखेला पण कुठल्याही कार्यकर्त्याचं कुठल्याही नगरसेवकाचं तिथं हॉटेल नाही किंवा काय नाही. त्याच्यामुळे भैयांनी विरोध करण्याचं कारण नाही, कारण की भैयांनी इतके आंदोलन कुणीच केले नाही नगर शहरात लोकप्रतिनिधी म्हणून.
बरं, ठीक आहे. काय तुमचं याबाबत काय मत आहे?
अनिल भैया राठोड जे होते हे सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी जगलेला नेता होता. आणि अनिल भैयांनी भयमुक्तीचा नारा हा 20 वर्षापासून नगर शहरामध्ये राबवलेला आहे. हे सर्वसामान्य गरीब जनतेला आणि सर्व धर्मीयांना माहिती आहे. मी ख्रिश्चन समाजात येतो, मी राष्ट्रीय सेवा संघ ख्रिश्चन सेवा संघाचा शहर जिल्हा अध्यक्ष आहे. या नात्याने मी माझ्या समाजाला ज्या भैयांनी मदत केली, ज्यावेळेस आमचं क्लेरा ब्रुसचा मॅटर निघाला, ज्यावेळेस ते गैरव्यवहार त्या ठिकाणी झाले, जे लोक ताबे मारायला त्या ठिकाणी आले होते, त्याच वेळेस आम्ही भैयांना आवाज दिला आणि भैया 0 मिनिटात त्या ठिकाणी आपल्या फौज पाटेसही त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या संबंधित ताबे मारे लोकांना तिथून हाकलून लावलं. आमच्या उपोषणाला पाठिंबा दिला. आमच्यासाठी माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना आम्ही इथून ईमेल पाठवला. ईमेलचं उत्तर उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला दिलं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आमच्या क्लेरा ब्रुसच्या जागेला स्टे मिळाला. असे अनिल भैया राठोड सर्व समाजासाठी, सर्व धर्मियांसाठी त्यांच्या शिवालयाचे दार अहोरात्र उघडे होते. आणि विशेष सांगायचं असं की सुजय विखे जर म्हणतात की मेहकरीचा रस्ता, पाथर्डीचा रोड त्यांनी केला असेल, तर हे त्यांना एक मला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी अनेक वर्षापासून तो वाद होता. अनेक वर्षापासून तो रस्ता अत्यंत खड्डे होते त्या रस्त्याला. मी स्वतः त्या ठिकाणी मार्केटिंगला जायचो, पण निलेश लंकेने ज्यावेळेस त्या ठिकाणी उपोषण केलं आणि उपोषण केल्याची दखल सरकारने वरून घेतली आणि ताबडतोब त्या रस्त्याचं काम झालं. आज तुम्ही त्या ठिकाणी जा, काय जर मोजकेच जर ठिकाण सोडलं तर नगरपासून तो रस्ता पाथर्डीपर्यंत, तुमचा शेवगाव पाथर्डीपर्यंत पूर्ण रस्ता एकदम सुव्यवस्थित झालेला आहे. त्या ठिकाणी आता टोल नाकासुद्धा सुरू होतोय. परंतु सुजय विखेंचं जे काम आहे ना ते फक्त कागदावर आहे. त्यांनी नगर शहराला नुसतं 5 वर्ष झुलवत ठेवलेलं आहे, आश्वासनाची खैरात वाटलेली आहे. यायचं भाईयांच्या नावाने मतं मागितले, आमच्या भाईयांना 5 वर्षात फसवलं, त्यांचा गैरफायदा घेतला. आमच्या भैया पायाला जखम असताना सुद्धा त्यांचं काम करायचे. मोटरसायकलीवर, गाडीवर जी गाडी भेटेल भैया त्या ठिकाणी निघायचे. परंतु हे हेलिकॉप्टरमधून फिरणारा नेता आहे, याला सामान्य तळागाळातल्या लोकांचं आणि सामान्य जनतेचं काही घेणं नाही. यांना पद पाहिजे. यांच्या बापदादापासून ही हिस्ट्री आहे. यांच्या बापदादांनी अनेक पक्ष बदललेले आहेत, ते कोणत्याही एका पक्षाचे राहिले नाही. त्यामुळं उत्तरेतून आलेले पार्सल, आम्ही दक्षिणेतला मतदार, हे जे म्हणतात ना दहशतमुक्त दहशतमुक्त, हे यांनी काही केलेलं नाही. दहशतमुक्त सुद्धा नाही आहे नगर. आज प्रत्येक ठिकाणी ताबेमारी आहे. तुम्ही गोरगरीब जनतेत जा, ज्या मोकळ्या जागा आहेत त्या ठिकाणी अनेक केसेस चालू आहेत. कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटलेलो आहे. विक्रम भैयांच्या संगतीने आम्ही त्या ठिकाणी <clears throat> प्रत्यक्ष जाऊन आम्ही त्या ठिकाणी भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे. <clears throat> आणि असे अनेक प्रकार आहेत. आमचे लोंढे वकील आहेत, त्यांची सुद्धा जागा बळकावलेली आहे.
ते तर म्हणतायत की पारनेरमध्ये दहशत आहे, इकडे नगरमध्ये नाहीये.
हे पहा मॅडम, दहशत आहे तर तुम्ही सिद्ध करा ना, कागदोपत्री का सांगता? तुम्ही सिद्ध करा दहशत आहे त्यांची.
निलेश लंकेची दहशत तुम्ही सिद्ध करून दाखवा की बुवा यांनी दहशत गेली, अमकं केलं, फलानं केलं, याला मारलं, याचा मर्डर केला, तुम्ही सिद्ध करून दाखवा. तुम्ही तुमचा रस्ता, तुमचा विळद घाटापासून तुमचा राहुरीपर्यंतचा रस्ता तुम्हाला 5 वर्षात करता येत नाही राहिला. अहो काय नगरचे लोक तिकडे जात नाही का? उत्तरेचे लोक दक्षिणमध्ये येत नाहीत का? तुम्ही तो रस्ता करा ना नीट आणि चालले नगरचा विकास करायला. तुमच्याकडून काही होणार नाही. मी तुम्हाला आज माध्यमाच्या ह्याच्यातून सांगतो, उद्या 7 तारखेला नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी येतात आहे. 5 वर्षापूर्वी ज्या रोडनी ते गेले होते तोच रस्ता आज पुन्हा त्या रस्त्याने ते जाणार आहेत. त्या ठिकाणी विकास झालाय का तर 5 वर्षात ते सांगा मला, दाखवून द्या. अहो ज्या ठिकाणी मिस्किन मळा आहे त्या ठिकाणी काही वर्षापासून त्या दर्ग्यासमोर 5 फुटाचा रस्ता आहे तो अख्खा तुटलेला होता. परंतु आज तुम्ही जा पहा, नरेंद्र मोदी येणार आहेत म्हणून एकदम सुव्यवस्थित केलाय. मग 5 वर्ष तुम्ही काय झोपा काढीत होते का? म्हणजे तुमचा विकास हा शून्य आहे, हा कागदावर आहे. आणि या मतदार नगर शहराचा, नगर जिल्ह्याचा, दक्षिणेचा हा जागृत झालेला आहे. हा तुम्हाला मतदानातून दाखवून देणार आहे की तुमची जागा उत्तरेतच आहे भाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर एक तुम्हाला फक्त एक प्रश्न घेते. आज अनिलभैय्या राठोड असते तर त्यांनी निलेश लंकेंना साथ दिली असती की सुजय विखे पाटलांना?
निलेश लंकेला.
निलेश लंकेंना साथ देण्यामागचं कारण काय? ते तर समजा राष्ट्रवादीत आहेत.
अहो कारण काय म्हणजे सरळ सरळ फसवणारा व्यक्ती हा विखे पाटील. याला मागच्या 2019मध्ये भाजपच्या कार्यालयापाशी कार्यालयाचे कुलूपसुद्धा उघडलं नव्हतं. आम्ही त्या समोरच्या वाट्यावर बसलो होतो, हेच विखे पाटील आणि आम्ही. त्या भाजपच्या लोक याच्याबरोबर नाहीच आहे, ते जे ओरिजिनल आहे ते तो म्हणजे फसवणारा व्यक्ती. आणि त्याच्यानंतर त्यांनी भाईयांना जे इलेक्शनमध्ये जे काम केलं भाईयांचं, त्या आमदार संग्राम जगतापचं काम केलं आतून आणि भाईयांना पाडलं, त्याच्यामुळं त्याचा विषयच नाही आमच्या इकडं.
म्हणजे अनिलभैय्या राठोड यांना पाडण्यामागे कुठेतरी विखेच होते का?
विखेच आहे, 100% विखेच आहे. पैसे पुरवतो तो पाठीमागून.
पण आता संग्राम जगताप आणि सुजय विखे सोबत येतं.
काय करणार, काय फरक पडणार आहे त्याने? आम्हाला तर आमचे मतं तर त्यांनाच पडणार आहे. सर्व जनता त्यांच्याबरोबर आहे, निलेश लंकेबरोबर.
तर हे काही महत्त्वाचे विषय जे होते ते पाहणं गरजेचं आहे. रस्त्यांची कामं आपण सुजय विखे पाटलांसोबत बोललो त्यावेळेस त्यांनी रस्त्यांची कामं मी हे हे केलेत असं त्यांनी सांगितलंय, पण पुन्हा तेच होतंय, श्रेय एक जण घेऊन जातोय आणि कामाचं खरं क्रेडिट एकाचं निघतंय. आणि आपण अशाच नगरकरांसोबत किंवा रियालिटी जी आहे ती समजून घेतल्याशिवाय आपल्याला नेमकी दक्षिणेतील परिस्थिती काय आहे ते समजणार नाही. तर आज आपण अनिलभैय्या राठोड यांच्या कार्यालयामधून त्यांचे जे काही शिवसैनिक होते त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. अनिलभैय्या राठोड असते तर ते फुटले असते का, त्यांनी कुणाला साथ दिली असती आणि विखे पाटलांचा रोल आत्ताच्या निवडणुकीत नेमका कसा असता हे समजून घेतलेले आहे. आपण अशाच काही व्यक्तींसोबत बोलत राहणार आहोत. जय महाराष्ट्र पब्लिक.